ठाण्यात रंगली जिजाऊची जागर परंपरेचा उत्सव मंगळागौरीची स्पर्धा. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. काशीनाथ घाणेकर नाट्यगृह या ठिकाणी पार पडलेल्या या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमाप्रसंगी सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. जिजाऊ संस्थेच्या वतीने आयोजित सर्व वयोगटातील महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेत या कार्यक्रमात रंगत आणली होती. विविध ठिकाणाहून आलेल्या अनेक महिला मंडळांनी आपला उत्स्फूर्त असा सादरीकरणाने जिजाऊ संस्थेची मंगळागौर स्पर्धा ही विशेष लक्षवेधी ठरली. पारंपरिक आणि आधुनिक मंगळागौर यांची सांगड घालत सामाजिक संदेशही या माध्यमातून त्यांनी दिलाय. यावेळी अभिनेत्री आणि नृत्यांगना नमिता पाटील यांनी एक सुंदर असे नृत्य सादर करत उपस्थितांमध्ये जल्लोष निर्माण केला. तर बिग बॉस फेम रुचिता जाधव हिने देखील सहभागी झालेल्या महिला मंडळासोबत सहभाग घेत आनंद लुटला. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही गेली पंधरा वर्ष कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यात आरोग्य, शिक्षण, रोजगार, शेती आणि महिला सक्षमीकरण या मुद्द्यांवर काम करत आहे. संस्थेमार्फत चालू असलेल्या विविध मोफत उपक्रमांचा लाभ समाजातील गोरगरीब लोकांना होत आहे. आजपर्यंत लाखोंच्या संख्येने या उपक्रमांचा लाभ अनेक गरजूंनी घेतला आहे. त्याच अनुषंगाने संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सक्षमीकरण विभागाअंतर्गत समाजातील विविध गरजू, होतकरू आणि विविध कौशल्य असलेल्या महिलांनी एकत्रित यावे, त्यांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी, त्यांच्यातील कलागुणांना वाढीस लागावे आणि त्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्यासाठी जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून सुरू असलेल्या लघु उद्योग, स्वयंरोजगार प्रशिक्षण अशा विविध उपक्रमांची माहिती या महिलांना मिळावी आणि त्याचा त्यांना लाभ व्हावा या हेतूने संस्था मंगळागौरसारख्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आहे. यावर्षीही या परंपरेचा जागर करत मंगळागौर हा उत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थितांशी संवाद साधताना निलेश सांबरे म्हणाले की, प्रत्येक दिवस आपल्या संसाराच्या रहाटगाड्यात गुंतलेल्या आमच्या माता भगिनींना थोडा विरंगुळा मिळावा म्हणून मंगळागौरसारख्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून फार आनंद वाटला. मात्र हाच आनंद कोलकाता आणि बदलापूरसारख्या घडणाऱ्या घटना या हिरावून घेत असतात. अशा समाज समाजविघातक वृत्तींचा बिमोड करण्यासाठी शासनाने कठोर पावले उचलावीत, असे देखील सांबरे यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हटले. या स्पर्धेत प्रथम आलेल्या मंडळाला प्रथम पारितोषिक एक्कावन्न हजार, द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार, तृतीय पारितोषिक दहा हजार आणि उत्तेजनार्थ पारितोषिक पाच हजार तसेच उत्तेजनार्थ पारितोषिक दोन हजाराचे एकूण पाच बक्षिसं अशी वितरण करण्यात आली. या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते.
अत्यंत दुर्दैवी घटना बदलापूरमध्ये झालेली आहे.
आपण बघतोय का इतकी घृणास्पद गोष्ट ठाणे जिल्ह्यामध्ये मला वाटतं प्रथमतःच झालेलं आहे का दोन दोन मुलींवरती शाळेमध्ये अशा प्रकारचं कृत्य झालेलं आहे. आम्ही महाराष्ट्र शासनाला विनंती कालच केली होती का कठोरात कठोर शिक्षा आरोपींना झाली पाहिजे आणि अशी कृत्य परत कोण करणार नाही अशा प्रकारची शिक्षा झाली तर या अपप्रवृत्ती ठेचणे वेळेस गरजेचे आहे आणि त्याबाबत विनंती मुख्यमंत्री महोदयांना केली आहे. आज महाराष्ट्रातील आपण भगिनींना मंगलागौरीचा म्हणजे राज्य लेवलची मंगलागौरीची स्पर्धा आज ठेवण्यात आलेली आहे आणि खूप चांगला प्रोत्साह प्रतिसाद महिलांनी दिला आहे. अगदी कोकणाच्या प्रत्येक जिल्ह्यातून भगिनी आलेल्या आहेत, ग्रामीण भागातून आलेल्या आहेत. आज आनंद तोच वाटतो का ज्या बदलापूरसारख्या घटना होतात त्याला कारण आहे का महिला सुरक्षित नाही, परंतु जर महिलेला एवढ्या मोठ्या प्रमाणात जर स्टेज निर्माण करून उत्पन्न आपण तयार करून दिला, स्टेज डेअरिंग दिली तर मला वाटतं अशा घटना वेळच्या वेळी आमच्या भगिनी ठेचून काढतील. आणि आज त्यांच्या रोजच काम करणारी आपली भगिनी असते, तिला आज चांगला दिवस आहे का त्या चांगल्या हसतात, खेळतात, नाचतात, ते बघून खूप आनंद वाटतो. कारण रोज बारा महिने चोवीस तास घरातली स्त्री, मग ती आपली आई राहू दे, बहीण राहू दे, पत्नी राहू दे, सर्वच कामामध्ये व्यस्त असतात. एक दिवस त्यांना तेवढाच विरंगुळा देण्याचा प्रयत्न जिजाऊमार्फत केला जातो. यात निमित्त त्यांना आवाहनही केलं जातं का उद्या आरोग्याचा कुठला विषय असला तर तुम्ही जिजाऊशी तात्काळ संपर्क करा. पण घरात पैसे नाही, मुलाकडे नाही किंवा पतीकडे नाही म्हणून अंगावर आजार काढू नका किंवा मुलांच्या शिक्षणाबाबत स्वप्न मोठी पहा. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा छत्रपती शिवाजी महाराज काय इतिहास लिहायचं जन्माला घेऊन नव्हते आले, त्यांनी प्रयत्न केले, त्यांच्या आयांनी त्यांना पाठिंबा दिला, वडिलांनी पाठिंबा, कुटुंबांनी दिला, तर आज जगामध्ये त्यांना पूजलं जातं. तर अशा प्रकारे प्रत्येक छोट्या बच्चूला जर आकार देण्याचं काम आपण केलं तर नक्कीच आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुढे जाईल, आपल्या राज्याचं नाव देशामध्ये पुढे जाईल. अशा प्रकारचे विद्यार्थी घडवण्याबाबत भगिनींना विनंती केलेली आहे.